Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रस्त्याचं काम अत्यंत मंद गतीनं सुरू असल्यानं वाहन चालकांना सोसावा लागत आहे मोठा त्रास. इगतपुरी घोटी सिन्नर फाटा चौफुली अपघात रोखण्यासाठी व वाहतूक सुरळीत करण्यासाठी उड्डाणपूल कार्यरत आहे, परंतु या रोडची पर्यायी मार्गाची चाळणी झाल्याचं दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. पर्यायी मार्ग दुरुस्त करताना किंवा त्याची डागडुजी करताना संबंधित विभाग दिसत नसल्यानं या रोडवरून ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून पावसाळ्यामध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचलेले असते, त्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं या रोडवर अपघात होत आहे व रस्त्यात चिखल होऊन गाड्या घसरून चालकाला दुखापत होत आहे. त्यामुळे या रस्त्यावरती मुरुम टाकून खड्डे बुजवण्यात यावी अशी स्थानिकांकडून मागणी होत आहे. परंतु मुंबईवरून नाशिकच्या दिशेनं जाणाऱ्या प्रवाशांसाठी नाशिक मुंबई हायवे प्रवाशांचे हाल होताना दिसत आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे असल्या कारणानं प्रवाशांना वाहतुकीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु संबंधित रस्त्याचं काम अत्यंत मंद गतीनं सुरू असल्यानं तेथील स्थानिक तसेच रोजच्या रोज अपडाऊन करणाऱ्या व माल वाहतूक वाहनांना त्याचा फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रतिनिधी रोहन शेजवलसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, इगतपुरी.